अक्कलकोट तालुक्यातील भीमनगरमधून सकाळी दोन वाजता दलित समाज बांधवांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये तीस ते चाळीस हजार दलित बांधव या मोर्चाला सहभागी झाले होते. अक्कलकोट भीमनगर येथून मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चाला पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची गुलबर्गा येथे विटंबना व अक्कलकोट तालुक्यातील वाढत्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात अक्कलकोट शहरातून भव्य जनआक्रोश महामोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये अक्कलकोटचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, उत्तम गायकवाड, संदीप मडिखांबे, चंद्रशेखर मडिखांबे, संदीप मडिखांबे, रवी गायकवाड, शिवलिंग गायकवाड, अनिल सोनकांबळे, रत्नाकर गायकवाड, सोपान गायकवाड, अविनाश चंद्रशेखर मडिखांबे, राहुल रेही, सचिन बनसोडे, शीलमणी बनसोडे, बसवराज बनसोडे, सोपान गायकवाड, सागर सोनकांबळे, अजय मुकणार, आप्पा भालेराव, अविनाश गायकवाड, विकी चौधरी, विठ्ठल आरेनवरू, बाळू खैराटकर, अमर श्रीसाट, कल्याणी घाडगे, भारू सोनकांबळे, दत्ता मडिखांबे, सिद्धार्थ गायकवाड, शिवशरण शिंदे आदी सर्व दलित समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने मोर्चात उपस्थित होते. हा मोर्चा अक्कलकोट भीमनगर तसेच राजे फतेसिंग चौक, जुना तहसीलदार तसेच एवन चौक मार्गावरून एवन चौकापर्यंत मोर्चा काढण्यात आला. गुलबर्गा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केलेल्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी असे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार यांना देण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.